चांगले
अच्छा, फोल्डर चेंज होते का?
आम्ही आता चाललो कुठे?
दिवेआगार. दिवेआगार.
वहिनी.
हो. या उपाशीच उपाशीच शांत होत्या, बऱ्या होत्या ह्या.
आई गं.
बडा दुख दे.
हळू.
मग अठरा हजार महिना आहे बाई त्याला.
बघती.
वाटलं आम्हाला, असं वाटलं आम्हालाच येते. नाही, थांबू थांबू बेजार.
चला, आता कुठे चालले तुम्ही?
आम्ही आता बीचवर जातो.
बीचवरती. चला, आमच्या सगळ्यांचं ड्रेसिंग एकसारखंच आहे.
यो यो गर्ल्स.
टोप्या घेऊन चल, टोप्या. अगं फोटो काढ. काय टोपी घालून लागले का? फोटो काढते. मग शेवटी हा आवडला, तिने घातल्यावर तिच्या अंगावर छान दिसू लागला संजोतच्या.
चला, आता आम्ही जातोय बीचवरती.
चलत चलत आता फोटो नाही काढली, व्हिडिओ करेल ती.
बीचवरती जातोय आता आम्ही.
ती ह्याच्यावर टाकते युट्यूबला.
बाकीचे सगळे गेले कारमध्ये, आम्ही चाललो वॉकिंग करत.
ती व्हिडिओ वगैरे बघ. हा. संजोतला दादू वहिनीला फोन करते ना, पण इकडूनच सोडले का त्यांना ते त्यांना आणि मी दोनदा पाऊस पडला पाहिजे.
इथं बीच आहे, तिथं चला, इथं माणसं आहेत गर्दी.
आम्ही हे आम्ही हे घेतलं हे घेतलं आम्ही मुलांसाठी.
ते आमच्या येऊ दे नमुने, येऊ दे ना आमच्या दोन्ही पण आणखी.
आमच्यासोबत दोन छोटे छोटे मुलं आहेत, त्यांना.
हे आमचं.
वाळू वाळू गोळ्यासाठी,
आणि दुसरा यांचं बंदूक इथं चल इकडे उभं राहा. चला अगं
तुमचा काढते मी.
वाळू गोळा करण्यासाठी.
एवढा झिपऱ्या मोकळ्या
आता आम्ही सगळेजण बीचच्या जवळ आलेलो आहेत आणि आता थोडं आता आम्ही सगळ्यांना चहा घ्यायचा. एकदा आम्ही चहा घेऊ आणि बीच <laughs> बीचमध्ये जाऊ.
हो हो लॉन्च केला ना.
तो आमचा भाऊ आहे. आम्ही व्हिडिओ काढताना सतत चहा थंड झाला, चहा झाला, परेशान परेशान करतो.
परेशान करतोय, परेशान करतोय.
कुठे गेला तेव्हा काय तो
चला सगळेजण चला, follow me, follow me girls, follow me.
अगं या ना इकडे.
चहा घेतो आता आम्ही.
अरे बापरे, भारी चहा भेटला तर इथे तर.
हा हे बघ, इथून घे हात उचलताना.
चहा दिला ना तुला? चहा दिला म्हणलं सकाळपासून.
पुढे काय गेले मग इथून चहा बघून?
हा आमचा भाऊ आहे आणि सतत परेशान करत राहतो आम्हा चार बहिणींना.
आणि आमची वहिनी आहे, ती त्याला काहीच बोलत नाही.
हा ही त्याची बायको आहे, आमच्यापेक्षा खूप लहान आहेत पण
नाही नाही, भाऊ परेशान करतो असं कोणत्याच युट्यूब तुमच्या चॅनलच्या सबस्क्रायबर कधी कधीच ऐकणार नाहीत ते.
नाही ग, आमचा भाऊ खूप चांगला आहे बरं का, असं नको टाकू काही पण. भावाच्या मदतीमुळेच आज आपण इथे.
सोबत काय नाही बघ, चाललंय यांच्यासोबत म्हटलं चला आता काय आले तर फिरायला पाहिजे.
डीमार्ट, झुडिओ आणि ऑनलाईनचं आपल्या ह्याच्यापेक्षाही भारी वाटत दिवस.
नको आम्हाला ऐकू पण नको.
काय ऐकावं कशाला गेल्यावर ऐका ना.
काय गरज आहे तुला? राहू दे तिकडे.
सांगा वगैरे दिसलेलं
आम्ही आलोय आता दिवेआगारच्या बीचवरती.
ते रात्रीचं खेळ झाले.
खूप सुंदर व्ह्यू आहे, खूप सुंदर व्ह्यू.
दापोली ते त्याच्यामुळे केस हो का?
मग आता काय करायचंय? बांधायचे
ह्या आमच्या काकू आहेत. ही दीपिका, दीपिकाची आई काकू आमच्या सगळ्यांच्या पर्स घेऊन बसलेले. <laughs> सामान आता त्यांना सामान दिलं आणि आता आम्ही बीच वरती जाणार आहे पाण्यात खेळायला.
असं एकटंच फोटो काढते आणि सगळे फोटो बिटो सगळे ग्रुपवर टाकायचे.
ताई थोडस मागे, दोन नंबर वाले
तुम्ही मागे सरका ना,
तीन नंबर थोडस पुढे.
संगीता पुढे आपल्या ते संजू.
तुम्ही मागे सरका हो थोडं.
मला काढायचं तर पुढे तुमच्या दोघींमध्ये गॅप जास्त.
तिथे ना आता तू तुम्ही जेव्हा बनवायला तिथे तीस रुपये घेतात.
आधी
आता बनवायला घेतात तर तीस रुपये घेतात. आणि जेव्हा बिल आता तेव्हा तेव्हा कळतं की आपल्याला हे मोदक महाग आहे. कारण असं आठ जणांनी इकडे आले ना तेव्हा आम्हाला सांगितलं तीस रुपयाला मोदक देतात, घरगुती मोदक करून घर घर बसल्या. मी सांगते तुला, तुम्ही जिथे ऑर्डर दिली ना की तुम्हाला तीस रुपयाला एक मोदक. हो जरा जरा तूप द्या, ते मी देते.
एवढ्याला आहे मावशी?
इथे उकडीचे मोदक मिळतात. आम्ही आता उकडीचे मोदक खातो.
एक पंचवीस ला आहे.
जरा जरा तूप टाक.
हे घ्या.
दादा फोटो घे, नुसतंच पाहू नका.
तुझ्या हात तर मी घे ग. ए कविता.
भाऊ आहे एवढ्या लांब चालत चालत
हे उकडीचे मोदक आम्ही खातोय बीचवरती.
एकदम टेस्टी आहे.
एकदम टेस्टी, पर पीस पंचवीस रुपयाला मिळतं इथे.
कुणाला पाहिजे असेल तर सांगा, आम्ही घरपोच घेऊन येऊ.
अंकिता.
खूप सुंदर व्ह्यू आहे आणि ह्या पाण्याच्या लाटा ज्या वेळेला आपल्या पायाला लागतात तेव्हा पायाखालची वाळू सरकते, इतकं मस्त वाटतंय. पहा सनसेट,
एकेकाचा व्हिडिओ करा.
सनसेट होतोय आता. आम्ही निघालो सकाळी सकाळी बीचवरती. सगळीकडे शांत आहे, पहाटेची वेळ आणि आम्ही निघालो परत एकदा बीचवरती. पहाटेचे साडेसात वाजलेले आहेत आणि सगळीकडे शांतता आहे. आम्ही फक्त सकाळी उठून आता परत एकदा जातोय बीचवरती.
आपण दोघी होतो आता.
आता
मध्ये कोण कसं आहे त्याचं टॅग देऊन टाका लागते. एक रुजूबाई आहे, एक फोटोग्राफर आहे, एक काय.
आता बीचवरती जाताना आम्ही इथे चहा घेतोय.
गेला. सगळं दिसायला सुंदर एकदम.
हे आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे तिथला स्विमिंग पूल आहे बॅक साईडचा.
सकाळी इथं तरी डुबक्या मारणं झाल्या असत्या. वाडव कुठली, इथेही नाही तिथेही नाही, कुठंच नाही.
आणि आता फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं. सगळे फोटोशूट करत आहे,
रात्री येऊ इथे डुबक्या मारायला.
हा रात्री बारा वाजता तू कधी म्हणशील कामच नाहीत काही.
सगळे छान फोटोशूट करत आहोत आम्ही.
उभं आहे आता फोटो काढते आता.
थांबती काढते आता.
वहिनीला ती टोपी आणि गॉगल पण घाला.
आता आम्हाला सगळ्यांना मंदिरात जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी असं सज्जनासारखे ड्रेस घातलेले आहेत, सज्जनासारखे व्हाईट कलरचे ड्रेस.
ही माझी फेवरेट टोपी आहे माहिती का पहिले टूरची.
<laughs> थोड्या वेळाने आम्हाला बीचवर जायचं असेल तेव्हा आमचा लुक तुम्हाला चेंज झालेला दिसेल,
हा, नंतर तुम्ही बघा.
चेंज झालेलं दिसेल.
चेंज झालेला दिसेल. हे आता स हे हे सज हे सज्ज हे सज्जन आहेत,
हे टाक तू फक्त युट्यूबला, मग दाखवते तुला कधी मी.
मी सगळेच सज्जन आहे.
सगळ्या सज्जन आहे.
हे सगळे बिघडलेले.
गॉ गॉगल लावलेला लुक पहा.
दिसायचं मी ना मला मला.
हा, त्याच्या आधीचे बिना गॉगलचे होते, आता गॉगल लावलेले.
ए थांब ना.
थांबा ताई, जा ना.
अरे लागले तसं गोव्यामध्ये.
चला आता वादावादी नको, आम्ही चाललो नाश्ता करायला.
नाही थोडस ऍडजस्ट केल्याशिवाय होत नाही.
आणि सक सकाळी सुद्धा आम्ही बीचवरती निघालो होतो ह्याच रूटनी, पण काय झालं,
मला यायला
कंटिन्युअसली व्हिडिओ करत होते ती, आज तरी कमी केली असते ना कालपासून.
अर्ध्या रस्त्यात जाऊन आमचं प्लॅनिंग कॅन्सल झालं.
आपल्या आपला किती कंटाळा येतो, यांचं कंटिन्यू चालू आहे.
म्हणजे बीच सकाळी बीचवरती जाण्यासाठी आम्ही निघालो होतो, पण अर्ध्या रस्त्यात चहा पिला आणि तिथे आमचं प्लॅन कॅन्सल झाला, चेंज होऊन गेला.
चेंज चेंज झाला.
परत वापस आम्ही हॉटेलवरती गेलो, तिथे फ्रेश झाला, Dress घातला.
We are a game changer, we are a plan changer.
ड्रेस कशासाठी घातलाय म्हणजे आम्हाला मंदिरात जायचं आहे म्हणून असे ड्रेस आम्ही घातलेले आहेत.
अरे आलं का विश्रांती? कोणतं मंदिर ते
नाहीतर आम्ही जीन्स
आणि आता
सांगा.
टॉपच घालणार होतो.
जीन्स टॉप, हा तर ते आमचं <laughs> नेक्स्ट नेक्स्ट प्लॅन ते आहे जीन्स टॉपचा.
दिवेआगरचं सुवर्ण मंदिर सांगा. दिवेआगरचं सुवर्ण गणपती मंदिर सांगा ना.
हां हां आणि नाही आता आम्ही आमचं काय चालू आहे, आम्ही आता तिथे परत सकाळी जिथे नाश्ता केला, चहा पिला होता तिथे आम्ही आता नाश्ता करतोय. नाश्ता करून मग आम्ही आता निघणार आहेत. कुठल्या कुठे जाणार आहेत आता आपण?
दिवेआगरचं सुवर्ण मंदिर गणपती.
नाही आता सुवर्ण मंदिरात जाणार आहेत का? नाही
नाही, नाश्ता करायला.
नाही आता नाश्ता झाल्यानंतर आपण कुठे जाणार आहे?
हरिहरेश्वर
हां, आता नाश्ता करून आम्ही हरिहरेश्वर मंदिरात तिकडे जा हरिहरेश्वरला जाणार आहेत, कारण तिथे पण खूप सुंदर महादेवाचं मंदिर आणि बीच आहे असं आम्हाला असं आम्हाला सांगण्यात आलंय. त्यामुळे आम्ही आता तिथे जातोय. मग तिथून ए इथे
अच्छा, इकडं करायचं.
इकडं कुठं चालला?
इथे इकडे ह्यांना तीन वेळेला रस्ता दाखवलेला आहे तरी ते रस्ता चुकत आहेत, म्हणजे खूप कमाल आहे. म्हणजे <laughs>
आई गं.
हो, आता आम्ही जातो, नाश्ता करतो, हरिहरेश्वरला जातो.
हे राम, काय करावं बाई.
आम्ही सकाळी इथे चहा घेतला होता, तर आम्ही इथेच नाश्ता करायला आलेलो आहे. आम्ही नाश्ता करून घेतो. मी घेतलंय नाश्त्याला घावन. इथे घावन प्रसिद्ध असतात, घावन आणि चटणी,
चांगला नाही आहे तिथे ग्लास.
सोलकढी, उकडीचे मोदक, साबुदाणा खिचडी, घावन. हे कोकणातील गावाचे रस्ते आहेत. साईडने खूप मस्त घर. ह्या रिसॉर्टला आम्ही थांबलो होतो.
तरी इथं माझा स्टॉल आहे, ह्याच्या टॉवेल म्हणून यूज करू आपण.
कशाची? असेच कसे येतात शेतासारखे एवढे?
नाही, ते लावलेले आहेत.
हा,
ते कसे तरी आहेत ते.
आता जातो हरिहरेश्वर मंदिरात.
किती असं छान आहे ना गल्लीतून असं गेल्यासारखं.
हा हम्म
म्हणजे मंदिराचा रस्ता बघ ना, असं कधी बघितलं होतं का?
हम्म द्वारकामाई
मग ते पण जास्त भेटणार नाही. बरं, मी तुला पाच वाजेपर्यंत फायनल सांगतो. काहीतरी फोन करतो, हो किंवा नाही काय काय.
हरिहरेश्वर मंदिरात वाहण्यासाठी फुलं, बेल. ते महादेवाचं मंदिर आहे हरिहरेश्वरला. काका अजून एक द्या फुलं आणि बेल.
एक नारळ, ते नारळ काय करावं घरी नेऊन? तुझ्या नशिबात होतं बेटे. त्या अनुश्रीच्या नादाने तू आलास आमच्या डोंगल्यावर.
हरिहरेश्वर महादेव मंदिरा रांगेत. रांग कशी आहे, कशी आहे रांग अशी.
काशी मंदिर फार सुंदर. पूजा पाय पडून गाडीत जायचं. फोटो मंदिर काढू नको.
हम्म महादेवाचं मंदिर, हरिहरेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. त्या महादेव हरिहरेश्वराचं महादेवाचं मंदिर. हे व्ह्यू आहे इकडं.
पण तिची
चहा नको कोणाला.
हे नाही आहे मोळा छोट्या पोरांना चाय.
काढायची मला पाहिजे.
नाही काढायची का?
हे आहे हरिहरेश्वर बीच.
काढायची का म्हटलं इथं आहे.
काय
होय.
श्रीवर्धन बीच.
जा कविता.
हा, श्रीवर्धन बीच वरती आलोय आम्ही.
करते खेळा.
श्रीवर्धन बीच.
आधी
जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणी.
शूज ओले करू नको आता आदित्य, इकडे उभा राह, वाळून जातेत लगेच. कपडे ओले वाले
So much fun.
पाच पाच वाजले. त्याला काही खाऊ घालू लागत नाही. मी जाते नाही तुम्ही बसा.
Shrivardhan beach.
म्हणले मी त्याला पाठवलं निरोप तुझं, तुम्ही बसा, मी खाऊ घालून आणते मग त्याला.
अरे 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 अरे,
काय खाऊन सांगा कोणची भाजी चांगली आहे, त्याला सांगतो मी.
रात्रीचं जेवण चालू आहे. रात्रीचं जेवण.
पाच मिनिटानंतर सगळे जातात आदित्य, पाच मिनिटानंतर सगळे जातात. थांब, एकच मिनिट, एकच मिनिट, नंतर ब- जायला सांगते मी त्या सगळ्यांना बाहेर. अलर्जी बाई आधीच आम्हाला बायकांची. हे हळू आहे बाई, आम्हाला आधीच अलर्जी आहे बायकांची.
काहीच करत नाही आम्ही तुला, तू काही कामाचं नाही.
हा ना, सगळे असं ताट हातात धर सगळ्याच्या, नाही तर सगळ्याचा मोदक दिसायला त्याला.
कुठं?
नाही, जवळ आणा ग ताट. ताट तुझं जवळ आणा ग.
पण आता मी भाड्याला आहे, दीड तासानंतर.
ना एक मिनिट, हातात लागला. आधी दा- एक मिनिट, मोदक दा. अगं ते नारळ हलतोय. येतोय फोटो.
कसं ते पाणी पडलेलं.
काय होत नाही पाणी पडलं.
हे चला आता पाऊस आला खूप जोरात.
ए, थांब ना, तू येतोय फोटो, तू येतोय फोटो.
म्हणून.
थोडस हे रूपनारायण मंदिर आहे. नारायण मंदिरामध्ये आलेलो.
मी ना फोटो काढायच्या आधी बघत जा थोडं, कुठं काही लिहिलेलं आहे का ते. लगेच फोटो काढायला सोडून नका, कारण एखाद्या दिवशी बोलू नका.
बोलणे खाऊन गेलं तर गेलं, आता इथून जायचंच आहे की आपल्याला.
हात लावा, एकच फुल होतं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
याचा एक फोटो काढून ह्या बाजूला करून कविता, अं, संजू, याचा एक फोटो काढून ह्या बाजूला करून.
हम्म.
बस.
मला काही दिसतच
इथं बस.
करण्यास एक हजार रुपये धंदा आहे इथं बाहेर लिहिलेली.
हो, ते पाहीपर्यंत.